ना, रेकॉर्डिंग करतोय तात्या.
5 ते 10 मिनटं द्या.
पण ऐका ना, मला वेळ द्या ना.
ऐका, ऐकून घ्या.
पंचनामा तुम्ही करतायत, गाडी कोणी धरली होती?
पंचनामा लिहू द्या.
तुम्ही धरली होती?
पंचनामा करू द्या, सगळ्या प्रश्नाचे उत्तर देऊ.
पण ऐका ना, गाडी कोणी धरली होती मला सांगा ना.
गाडी तहसीलदार साहेबांनी, आम्ही अकोला जात होतो ना त्यावेळेस पकडली.
मग पंचनामा तुम्ही कसं काय करू राहिलेत? गाडी कोणी धरली होती?
गाडी साहेबांनी पकडली आणि मी गाडी मी आणि साहेबांनी मिळून पकडली का नाही?
मग पंचनामा तुम्ही कसा करताय? दोघांनी मिळून पकडली.
हां, दोघांनी मिळून पकडली.
हां,
पावती मी चेक केली त्यांची. मग पंचनामा हां,
त्यात काय झालं? त्यात काय होतं पावतीमध्ये?
मला फक्त 10-15 मिनिटं द्या, मी लगेच सांगतो तुम्हाला सगळं. तुम्हाला जे पाहिजे ते सगळं सांगतो, फक्त मला वेळ द्या थोडा.
ठीक आहे.
अकोले तालुक्यात महसूल प्रशासनाचा माजुरडेपणा कमी होताना दिसत नाहीये. ज्याची खावी पोळी त्याचीच वाजवावी टाळी असा प्रकार सध्या तालुक्यात पाहायला मिळतोय. जामगाव चिंचवणे हद्दीवरील बाळासाहेब अरोटे यांच्या स्टोन क्रेशरवर रात्रीच्या वेळीही काम सुरू असतानाची माहिती महसूलच्या अधिकाऱ्यांना दिली, मात्र तक्रार करूनही कोणतीही ठोस कारवाई झाली नाहीये. उलट काही भ्रष्ट अधिकाऱ्यांकडून त्या क्रेशर चालवणाऱ्याला क्रेशर बंद करा, आम्हालाच यावं लागेल असा सल्ला दिला गेल्याची प्राथमिक माहिती मिळाली आहे. दरम्यान संगमनेर अकोलेचे प्रांताधिकारी विशाल यादव यांनी या तक्रारीची दखल घेत तात्काळ कारवाईचे आदेश अकोले महसूल प्रशासनाला रात्रीच्या वेळी दिले. परंतु महसूलमधील काही प्रामाणिक अधिकाऱ्यांना वगळता पथकातील इतर अधिकारी फोन उचलत नव्हते. त्यांना फोन उचलू नका, थोडं थांबा असा संदेश देण्यात आल्याचा संशय आहे. MH मराठीचे संपादक Ganesh Awari यांनी संबंधित पथकाला संपर्क साधण्याचा प्रयत्न केला, मात्र कोणतेही पथक घटनास्थळी पोहोचले नाही. राज्याचे महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांना महसूलच्या अनागोंदी कारभाराविरोधात काही दिवसांपूर्वी निवेदन देण्यात आलं होतं. निवेदन देणाऱ्या व्यक्तींवरच कारवाई करण्याचं षडयंत्र अकोलेच्या आकाकडून सुरू आहे. त्यातला पहिला टप्पा म्हणून राजूर येथील निलेश व्यवहारे यांच्या मालकीची गाडी असताना ATP पावती असताना त्यांची गाडी पकडून त्यांच्याऐवजी आकसापोटी ढोकरी येथील महसूल प्रशासनाविरोधात आवाज उठवणारे सुहास पुंडे यांच्यावर राजूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. गाडी ज्याची आहे तो राहिला बाजूला आणि कारवाई मात्र दुसऱ्यावरच. या प्रकारामुळे संताप व्यक्त केला जातोय.
बोला ना, रेकॉर्डिंग करतोय तात्या.
5 ते 10 मिनटं द्या.
पण ऐका ना, मला वेळ द्या ना.
ऐका, ऐकून घ्या.
पंचनामा तुम्ही करतायत, गाडी कोणी धरली होती?
पंचनामा लिहू द्या.
तुम्ही धरली होती?
पंचनामा करू द्या, सगळ्या प्रश्नाचे उत्तर देऊ.
पण ऐका ना, गाडी कोणी धरली होती मला सांगा ना.
गाडी तहसीलदार साहेबांनी, आम्ही अकोला जात होतो ना त्यावेळेस पकडली.
मग पंचनामा तुम्ही कसं काय करू राहिलेत? गाडी कोणी धरली होती?
गाडी साहेबांनी पकडली आणि मी गाडी मी आणि साहेबांनी मिळून पकडली का नाही?
मग पंचनामा तुम्ही कसा करताय? दोघांनी मिळून पकडली.
हां, दोघांनी मिळून पकडली.
हां,
पावती मी चेक केली त्यांची. मग पंचनामा हां,
त्यात काय झालं? त्यात काय होतं पावतीमध्ये?
मला फक्त 10-15 मिनिटं द्या, मी लगेच सांगतो तुम्हाला सगळं. तुम्हाला जे पाहिजे ते सगळं सांगतो, फक्त मला वेळ.
सूत्रांच्या माहितीनुसार पुढील काळात प्रथमेश फापाळे, अण्णा वाकचौरे, अतुल देशमुख यांच्यासह निरापराध व्यक्तींवर कारवाई होऊ शकते. काही दिवसांपूर्वी MH मराठीच्या हाती एक Call रेकॉर्डिंग आलं आहे, ज्यातून अनेक प्रश्न आता निर्माण झाले आहेत. कारवाईचा पंचनामा कोणत्या अधिकाऱ्यानं केला, गुन्हा दाखल होण्यासाठी एवढा वेळ का लागला आणि माहिती देणारे कोण होते, असे अनेक प्रश्न आता निर्माण झाले आहेत.
काय एवढं नाही सांगता येणार.
चालतं तिथे पैसे यायला.
फोन आलत ते नाही माहिती.
हम्म हम्म.
मग इथं फोन चालू होता तेव्हा अरुण भाऊनी त्यांना फोन केलता वाटतं.
हा हा.
आणि जाऊ दे गरीब पोर आहे म्हणे असं तसं.
हा हा. मॅनेज केलं बुवा.
पैसे पैसे दिले काय झालं ते एवढं कन्फर्म नाही माहिती मला.
हा हा. नाही रावले रावले म्हणे 50 का 60,000 रुपये दिले म्हणे, मशीन नेल्याचं होते.
मग
हा, त्याच्या फादरना काय म्हणे दिले. म्हणलं मग त्याला मला फोन करायचा, आपण नाव नंबर काढू म्हटलं, कोण लोकेशन दिले.
हा हा.
हम्म.
तेवढं लोकेशन पाय ना मला सांग बरं फोन करून.
तुला वेळ कधी साहेब घेऊन जा तुला.
मी काय किती आता 1 वाजला आणि 1:30-2 वाजता येईल तिकडं.
उद्या तुला मी फोन करीन साहेब जर असन तुला बोलली तो 5-10 घेऊन या तुला ना पार राखी लिस्ट सांगतो कोणी पाठवलंय काय साहेब अख्खं सांगेन.
हा. बर.
हा.
या Call रेकॉर्डिंगमध्ये पैशांची देवाणघेवाण आणि वरिष्ठ अधिकाऱ्यांना भेटण्याचे संभाषण आहे. मात्र MH Marathi या रेकॉर्डिंगची अधिकृत पुष्टी करत नाही. दरम्यान डोंगरगाव, गर्दनी, जामगाव, बेलापूर, वाशेरे घाटातील नियमभंग करणाऱ्या क्रेशरवर कारवाई न होता हा वाल्मिकांना असं का वागतोय हा संशोधनाचा विषय आहे. गेल्या 6 महिन्यात रात्रीच्या पथकात कोण कोण होतं आणि त्यांनी कोणती कारवाई केली याचा तपास आवश्यक आहे. काही प्रामाणिक अधिकारी वगळता भ्रष्ट अधिकाऱ्यांवर विभागीय चौकशी होणं आता गरजेचं आहे. आता जिल्हाधिकारी पंकज आशिया साहेब या सर्व घडामोडींवर काही ठोस निर्णय घेणार का, की परिस्थिती बीडसारखी हाताबाहेर जाईल असा प्रश्न उपस्थित केला जातोय. दरम्यान अकोलेचे तथाकथित आका, बोक्या आणि खोकाभाई कोण आहेत, तसेच माजी आमदार वैभवराव पिचड आणि आमदार डॉक्टर किरण लहामटे या प्रकरणावर का गप्प आहेत असा सवाल नागरिकांकडून विचारला जातोय. मोजणीच्या नावाखाली गरिबांची फसवणूक सुरू असून या अन्यायाच्या विरोधात कोण बोलेल हा प्रश्न देखील आता सर्वसामान्य जनतेसमोर उभा आहे. प्रतिनिधी Ganesh Awari, MH Marathi, Akole, Ahilyanagar.